नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्वजण? कणीस खायला कोणाकोणाला आवडतं? या कणीस खायला. बाहेर पाऊस पडलाय, त्यामुळे मस्तपैकी कणीस शिजवलेले आहेत
हा.
मीठ लावून. या खायला. मला तर खूप आवडतं कणीस खायला.
मला पण.
ते बघा, माझी मुलगी बसली शेजारी. हम्म. हम्म. कशी खाते बघा. तर कशा आहात सर्वजण? आता आपल्या व्हिडिओला सुरुवात करून चार पाच दिवस झालेले आहेत. चार पाच दिवस झाले मी आता डेली व्लॉग टाकत आहे. तर जास्तीत जास्त माझ्या यूट्यूब फॅमिलीने मला सपोर्ट करावा, माझी हीच इच्छा आहे. सगळ्यांचा आशीर्वाद, सगळ्यांचा सपोर्ट असल्यावर माणूस नेहमी यशाची पायरी चढत असतं. त्याचप्रमाणे मला तुमची पण सपोर्ट हवा आहे. आमच्या शेतातली कणसं आहे ती. आमचे सा सासरे गेले ते मगाशी मळ्यात, त्यांनी येताना आणले होते कणीस आणि सासूबाईंनी मस्तपैकी चुलीवर शिजून खायला दिलेत. कोणाकोणाला आवडतात कणीस खायला?
मला.
मला शिजून शिजून मीठ लावून खायला आवडतं. मस्तपैकी पाऊस पडायला लागल्यावर बाहेर असं खायचं काय तर खायला मजा येते ना, है ना? मस्तपैकी गरम गरम भजी, कणीस, गरम गरम चहा, वडापाव, है ना? आवडतं ना खायला तुम्हाला? हो, सगळ्यांनाच आवडतं. तर मग हळूहळू मी शिकत आहे यूट्यूबमधलं. थोडं थोडं व्हिडिओ कसे एडिट करायचे, अपलोड कसे करायचे, थंबनेल कसं लावायचं, थोडं थोडं शिकते मी. आणि मला जसं जमेल तसं मी व्हिडिओ बनवत आहे आणि अपलोड करत आहे. बघा कशी डोळे करत, नखरे किती करते बघा मधी मधी. कार्टून आहे आमचं, कार्टून घरातलं.
हा.
तर मी कणीस खात खातच बोलते तुमच्याशी. गरम गरम शिजवले त्यामुळं चांगले लागतात, परत थंड झाल्यावर नाही चांगले लागत म्हणून खाते, माफ करा. राहत नाही खायचं. कोणाकोणाला शेती आहे, कोणाकोणाला म्हणजे असं खेडेगावात राहायला आवडतं.
मला
मी कुठे राहते, परत आमचं गावाचं नाव काय, कोणत्या गावात राहते मी, कोणत्या शहरात राहते, कोणत्या तालुक्यात राहते.
पंढरपूरमध्ये
तुम्हाला जर पूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल माझी तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा, मी तुम्हाला पूर्ण माझी डिटेल सांगेन.
पंढरपूरच्या
मला मला तुम्हाला माझ्या गोष्टी काय काय असं शेअर करायला खूप आवडतं. आणि आता सवय लागली की रोज व्हिडिओ बनवायचे, व्लॉग बन बनवायचे आणि यूट्यूबला टाकायचे. असं नाही एक दिवस जरी नाही बनवला तरी काहीतरी चुकल्यासारखं वाटते, असं काहीतरी म्हणजे आपण आपल्या कुटुंबाला काय आपण सांगितलं नाही आपल्या मनातल्या गोष्टी असं वाटते. तर तुमच्याशी बोलून खूप असं मन मोकळं झाल्यासारखं वाटतंय मला. आणि रोज कधी असं व्हिडिओ बनवेन असं होतंय मला. सवय लागलेली आता यूट्यूब फॅमिलीची, त्यामुळे तुम्ही पण मला तेवढंच प्रेम द्या, सपोर्ट करा, एवढीच माझी इच्छा आहे. माझ्या चॅनलला सबस सबस्क्राईब करा एवढंच तुम्हाला तुम्हाला मी सांगेन, बाकीचं काहीच तुम्हाला मी मागत नाही आहे. कारण की मला माझं यूट्यूब चॅनल सुरू करण्याचं पण काहीतरी कारण आहे म्हणून मी सुरुवात केलेली आहे. आणि नंतर तुम्हाला मी सांगेन माझं काय कारण होतं ते, हळूहळू नंतर सांगेन मी तुम्हाला. तर सगळ्यात आधी तुमचा सपोर्ट महत्त्वाचा आहे.
आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
तर बघा, छोटी मुलगीसुद्धा सांगते तुम्हाला सपोर्ट करा मला जास्तीत जास्त. दोन तीन दिवस झाले खूप पाऊस पडतो इकडे, रात्री पण खूप पाऊस होता. काल परवा इतका पाऊस आहे ना, दोन तीन दिवस झाले. तुमच्या इकडे आहे का पाऊस? लाईट पण गेली होती रात्री, सकाळपासून आज बुधवारची लाईट जाते आमच्या इकडं, त्यामुळे मोबाईलमध्ये चार्जिंग नव्हती, त्यामुळे मी आत्ता व्हिडिओ बनवलेला आहे. तर आमच्या घरात कोण कोण राहतं, मला किती मुलं आहेत, माझे मिस्टर काय काम करतात, याचा व्लॉग मी लवकरच बनवेन आणि नक्कीच तुम्हाला मी सांगेन याबद्दल. नवीन चॅनल ओपन करणाऱ्यांना जास्त म्हणजे असं यूट्यूबवर काय बोलायचं, व्हिडिओत काय बोलायचं माहिती नसतं, त्यामुळं ताईंनं जे ताई जास्त असे म्हणजे जास्त यूट्यूबमध्ये त्यांना अनुभव आहे त्यांनी सांगा की कमेंटमध्ये की काय काय बोलायचं असतं. तरी पण मी प्रयत्न करते जे काय होईल ते मला बोलण्याचा. सुरुवातीला थोडं जमत नाही.
पण हळूहळू नक्की मी तुमच्याशी कॉन्फिडन्सली बोलत बोलत जाईन. कॅमेऱ्यासमोर बोलायची सवय नसते ना आपल्याला, त्यामुळं अडखळतं बोलण्यात.
माझा अभ्यास करतो.
तर माफ करा. मुलगी गेली मध्ये जोडून उठून, तिला अभ्यास करायचा होता म्हणून गेली उठून. ती हुशार आहे खूप, बोलते मध्ये मध्ये मध्ये, मला बोलून देत नाही, मला बोलू दे म्हणते. तर मग जे नवीन आहेत यूट्यूबर त्यांनी आपले अनुभव यूट्यूबवर शेअर करा करून असं सांगायचं की काय काय असतं यूट्यूबमध्ये, आपण काय अनुभव आहेत त्यांना, यूट्यूब फॅमिलीमध्ये आल्यानंतर त्यांना कसं म्हणजे वाटतं. मला तर खूप भारी वाटते, असं वाटतं की ही मी असं माझ्या माझ्या फॅमिलीच मानलेली आहे माझी यूट्यूबची. मी जे लोक माझे यूट्यूबचे व्हिडिओ बघतात ना त्यांना मी माझे घरातले सदस्य समजते आणि सगळ्या गोष्टी मी असं सांगत जाईन त्यांना आता. चला तर मग आता वाजले संध्याकाळचे पावणे सहा वाजलेले आहेत. गृहिणी म्हटल्यानंतर आपल्याला संध्याकाळची कामं आता आपल्याला माहितीच असतात की काय असतात. आपलं संध्याकाळचा स्वयंपाक, बाकीची घरातली तयारी, सकाळी लवकर उठायचं, मुलांना शाळेला पाठवायचं, त्यामुळं लवकर उठावं लागतं सकाळी. चला तर मग तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. आणि अजून एकदा तुम्हाला बोलवते, या कणीस खायला या. नमस्कार, धन्यवाद.